आज या ठिकाणी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री यांना माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो काल या ठिकाणी हल्ला करण्यात आला, शाईफेक करण्यात आली, त्याच्या निषेधार्थ व ज्या गुन्हेगाराला या ठिकाणी काटेला या ठिकाणी अटक झाली त्याच्यावर साधेसुधे गुन्हे न लावता मोकासारखे अत्या गुन्हे लावून महाराष्ट्र जो शांत महाराष्ट्र आहे तो अशांतता काम करण्याचं काम या या पद्धतीनं होत आहे, ते होऊ नये म्हणून मोठ्यात मोठे चांगले गुन्हे या ठिकाणी दाखल करावे, जेणेकरून याच्यानंतर अशा पद्धतीच्या का घटना महाराष्ट्रामध्ये होणार नाहीत म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आहे. दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये अशाच पद्धतीच्या घटना महाराष्ट्रभर झालेल्या होत्या. त्यावेळेस कलबुर्गी असतील, दाभोळकर असतील, पानसरे असतील यांच्या हत्या या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये झालेल्या होत्या. तशाच पद्धतीचा पुन्हा आणखी या पाच पंचवार्षिकमध्ये करायचं आहे की काय, अशा पद्धतीचा आम्हाला या ठिकाणी पुरोगामी चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना कालच्या घटनेवरून या ठिकाणी दिसून आलेला आहे. एक कालचा व्हिडिओ आपण सर्वांनी बघितलेला असेल, नुसतं शाही फेक नाही तर या ठिकाणी हल्ला म्हणजे मोठा हल्ला करण्याचा त्यांचा प्रयत्न होता, तो या ठिकाणी उधळून लावल्या गेलेला आहे. कालचा तो त्यांचा जो त्यांच्या मनात जी कल्पना त्यांनी ठरवून आली होती ती चुकीची ठरलेली आहे. या पद्धतीनं अशा पद्धतीनं घटना वेळोवेळी होऊ नये म्हणून जर सरकार या काटेच्या पाठीशी असेल तर हे सरकार अत्यंत चुकीचं करत आहे आणि याचा गंभीर परिणाम महाराष्ट्रातील सर्व पुरोगामी चळवळीच्या वतीनं या ठिकाणी सरकारला जरूर दिसून येईल, एवढं या ठिकाणी सांगतो.
खऱ्या अर्थाने जे काल सोलापूर जिल्ह्यात आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती हल्ला झालेला आहे, हे हल्ला खऱ्या अर्थाने प्रवीणदादावरती नसून या महाराष्ट्रातील सर्व शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांच्या विचारांना विचारांवरती हल्ला झालेला आहे. प्रवीणदादा हे युवराज छत्रपती संभाजीराजे युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर यांच्या तालमीत वाढलेले व्यक्ती आहे. हे सर्व आज त्यांची सर्व जाती धर्मातील लोक प्रवीणदादाचे विचार घेतात. तर खऱ्या अर्थाने सरकारने पाळलेला तो काटे जाणीवपूर्वक सरकारने प्रवीणदादांना संपवण्याचा प्रयत्न आणि प्रवीणदादांवर चिखलफेक करण्याचं काम केलं. एका चिखलफेक प्रवीणदादावरती नसून हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील तमाम बहुजन समाजातील विचारावरती हे चिखलफेक आहे. या काटेला आव्हान आहे. ज्या पद्धतीनं ते आव्हाड भुकला होता गेल्या वर्षी ऑगस्टमध्येच, आज याला भुकायला सरकारनं लावलं, त्या आव्हाडला जसं पळू पळू आम्ही मारलं त्याच पद्धतीने दिसेल तिथं ठोकू. या सरकारला विनंती आहे, सत्तेचा माज एवढाही बरा नसते. आपल्याकडे गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, एवढाही मस्ती योग्य नसते. आज बहुजनांच्या व शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर महाराष्ट्र चालते. तुम्ही कुठे नेताय? बिहारकडे नेताय. आपण परभणी घडवलीत, ज्यावेळेस सोलापूरकर बोललाय त्यावेळेस कुठे शेपटा घालून बसले होते. ज्यावेळेस अनेक अनेक नेते महापुरुषांबद्दल बोलतात, छत्रपतीच्या गादीबरोबर बोलतात, त्यावेळेस हे गृहमंत्री कुठे शेपटा घालून बसलेत. हा खऱ्या अर्थानं या काटेला यांनी अटक तर केली, परंतु मोक्यासारखे गुन्हे दाखल केले पाहिजे. काल त्यांनी प्रवीण गायकवाड यांचा खून करण्याचा प्रयत्न केला, त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला. या सरकारला आणि त्या काटेला सांगतो, आपण गोविंद पानसरे केले असतील, आपण दाभोळकर केलेत, तरी विचार दबले नाहीत, विचार वाढलेले जात. हे या खऱ्या अर्थानं शिवशाहू फुलेंचे विचार पेरणारे प्रवीण गायकवाड यांच्यावरची हे चिखलफेक नसून सर्व बहुजन समाजातील कार्यकर्त्यावर व नेत्यावरली आहे. हे बहुजन समाज व स्वामी संभाजी ब्रिगेड, सकल मराठा समाज हे खपून घेणार नाही. त्या काटेला दिसल ते तिथे ठोकल, हे आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने आवाहन करतो. आणि जी लावणं किंवा छत्रपती लावणं, अरे छत्रपती शिवराय किंवा सर्व महापुरुष सर्व जनतेच्या, जगातील जनतेच्या काळजातील, हृदयातील ते ताईत आहेत. कारण का तर छत्रपती संभाजीराजांच्या नावातच जी आहे, शिवाजी महाराजांच्या नावात जी आहे, कारण का त्यांनी तसं पराक्रम केला आहे, तर त्यांनी होते म्हणून आज आपण महाराष्ट्रात अभिमानाने स्वाभिमानाने जगतोय, वरती मान करून जगतोय. आज खऱ्या अर्थाने सरकारने देखील बारा किल्ले शिवाजी महाराजांचे जागतिक लेवलला घेतलेत, तर त्या ते एकीकडे तिकडे किल्ले घ्यायचे, एकीकडे त्यांचा इतिहास मारायचं काम जर सरकार करत असेल, त्या सरकारला देखील ठेचून काढायचं काम सर्व मराठा समाज करेल.
थोडं हात यायला, थोडं कमी ज्ञानू सर, थोडं हात मागे येता का? नंतर घ्या ना तुम्ही, तुम्हाला घ्यायचं. सर हात यायले हो सर, मी तुम्हाला हात यायले हो मला.
सरकारचं करायचं काय? या काट्याला पाठीशी घालणाऱ्या सरकारचं करायचं काय? गृहमंत्री.